दहिवडीच्या संपर्क कार्यालयामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने इलेक्शनला सामोरे जाण्याची तयारी म्हणून साधारण माण तालुक्यामध्ये जे बूथ आहेत या सगळ्या, म्हणजे पहिला आमचा श्रीपालवनचा बूथ सुरू होतो, तिथून दोरगेवाडीपर्यंत शेवटचा बूथ आहे. या बूथमधल्या प्रमुख एका एका प्रमुख कार्यकर्त्याशी किंवा बूथमधल्या एका प्रमुखाशी बोलावं, त्यांना भेटावं, त्यांच्याशी बोलावं या भावनेतनं आज मी सगळ्या बूथ प्रमुखांना इथं बोलवलेलं होतं. त्यानिमित्तानं हे सगळे बूथचे प्रमुख आले होते. हे काही आपण बघितलं असेल, पत्रकार बांधव अख्ख्या तालुक्याला आपण सगळेजण ओळखता. हे काही राजकीय पुढारी किंवा नेते मंडळींची किंवा कुठल्या आम्ही मिटिंग बोलवली नव्हती. तर गावामध्ये बूथमध्ये काम करणारा कार्यकर्ता सक्षम असला पाहिजे. आणि साधारण याची बांधणी गेले काही दिवस मी फोनवरती किंवा फिरून करत होतो आणि त्याचं सुरुवात करावी म्हणून आज बूथ प्रमुखांची आम्ही मिटिंग घेतली. नुसत्या फोनवरती सांगून आज शंभर टक्के सगळ्या बूथमधले पाचीच्या पाची गटातले प्रमुख, सगळे बूथ प्रमुख जे मी नेमले किंवा माझी इच्छा आहे ते सगळे आज आले होते. त्यांच्याशी पुढच्या इलेक्शनला सामोरं जाताना नवीन मतदार नोंदणी करण्यासंदर्भामध्ये असेल, किंबहुना गावातलं काही डाटा, गावातली काय माहिती या संदर्भामध्ये असेल, त्यांची चर्चा झाली. त्यांचं सगळ्यांचं ऐकून घेतलं. शेवटी जनतेच्या मनामध्ये आहे ते करावं लागतं. आपण बघितलं असेल या लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील ते घरघर फिरले आणि जनता म्हणेल ते त्यांनी ऐकलं आणि जनतेच्या मनातला उमेदवार झाल्यावर काय होऊ शकतं याचा उदाहरण आपण या लोकसभेमध्ये बघितलं. त्याच पद्धतीनं मला खात्री आहे माण खटाव तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये, कारण साधारण मी आता साठ टक्के गावांमध्ये दौरा साठ टक्के गावांचा पूर्ण केला आहे आणि साठ टक्के गावातल्या जनतेच्या मध्ये यावेळी परिवर्तनाचं वातावरण आहे. या वातावरणाची सुरुवात आपण करावी या भावनेतनं आजची बूथ रचनेची बैठक आज घेतलेली आहे आणि या दृष्टीने आम्ही कामकाज सुरू केलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचं आता ऐकून घेतलं. कार्यकर्त्यांची भावना की आपण या इलेक्शनला सामोरं जाऊया, ते मी पण त्यांचं ऐकून घेतल्यावरती त्यांनाही सांगितलं की तुमची सगळ्याची आणि माण तालुक्यातल्या जनतेची इच्छा असेल तर या इलेक्शनला मोठ्या ताकदीने आपण सामोरं जाऊ. यामध्ये आम्ही सगळेजण एका दिलानं एका विचार, मागच्या वेळी पण आपल्या सगळ्यांना माहीत असेल, माण खटाव मतदारसंघामध्ये साधारण सतरा लोक आम्ही एक करायचं काम हे अनिल देसाईंनी केलं होतं. आत्तासुद्धा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बहुतांशी सगळ्या नेते मंडळींना या माढा लोकसभा मतदारसंघातल्या एकत्रीकरणाची जी प्रक्रिया होती यामध्ये सुद्धा अनिल देसाईचा खारीचा वाटा होता. आणि हे मी स्वतः तोंडाने सांगतोय असं नाही, तर आपले लोकसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब हे सुद्धा बऱ्याच वेळा भाषणामध्ये सांगत असतात की बाबा ही मंडळी सगळी मिळून एका दिलाने माझं नाव घेत होती. आता सुद्धा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो किंवा कार्यकर्त्यांनी मी हे सांगितलं माझ्या भाषणामध्ये की उगीच तुम्ही आमच्या नेत्यांच्यामध्ये लय फडाफडी करायचा प्रयत्न करू नका. यावेळी सुद्धा माण खटाव मतदारसंघामध्ये एकास एक लढत करायचा आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही नक्की त्यामध्ये यशस्वी होऊ. शेवटी काही जरी झालं तरी सगळ्यांची भावना जर एक असेल आणि सगळ्यांची भावना एक करून जर आपल्याला एक आपला स्वतःचा आमदार करायचा असेल तर या दृष्टीनं मागं पुढं सरायची भूमिका ठेवून आम्ही सगळी मंडळी एका विचारानं एका दिलानं एक उमेदवार करू अशी मला खात्री आहे. मागच्या वेळीसुद्धा सतरा लोकांनी एकत्र बसून माझं नाव घेतलं होतं आणि माझ्या नावाला सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला होता. पण असं असताना सुद्धा काही अड काही नवीन गोष्टी घडल्या आणि सगळ्यांनी थांब म्हणल्यावरती मी थांबलो, पण बघितलं. तसं मी त्या मंडळींना विनंती करणार की यावेळी जर बहुतांशी आम्ही जमेल पण दहा पंधरा लोक एकत्र बसू आणि त्यातले दहा पंधरामधले सत्तर ऐंशी टक्के लोक ज्याच्या नावावर एकमत करतील त्या नावावरती मी सुद्धा एकमत करायला तयार आहे, हीच माझी मूळ भावना आहे. आणि पण शेवटी असं आहे की लढाईला सामोरं जात असताना आपलं सैन्य आणि आपली साधन समृद्धी शेवटच्या दिवशी जर आपण काढली तर लढाई कधी होत नसते. त्यामुळं आपले मावळे आपण तयार ठेवले पाहिजेत या भावनेतनं आजचा हा बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि तो अत्यंत यशस्वी मेळावा झाला. आपणही पत्रकार बांधव या निमित्तानं आला, या बूथ मेळाव्याला पण आपण प्रसिद्धी तर द्यालच, तर त्याच्या जोडीला आणखी एक मला आव्हान करायचं आहे, येणाऱ्या सात जुलैला माण मतदारसंघाचे लोकनेते म्हणून ज्यांनी काम केलं माजी आमदार आदरणीय धोंडीराम दादा वाघमारे यांच्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी आदरणीय शरद पवार साहेब येत आहेत. मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान केले की आपण आपल्या गावातून एक दोन गाड्या घेऊन मोठ्या ताकदीने या, बाकीचं जे काय असेल ते मी बघितलं. तर आपल्या माध्यमातून करतो की माण खटाव तालुक्यातील दोन सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी धोंडीरामदादांच्या प्रेम करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पवार साहेबांच्या त्या कार्यक्रमाला आणि सभेला मोठ्या ताकदीने यावं असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.